नमस्कार दर्शक बंधू आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचं होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, अलीकडे आपण काही दिवसापासून चर्चा तुमची आमची या नवीन सत्रामध्ये चर्चा करतो आहोत. दररोज आपल्या दर्शक श्रोत्यांनी एका विचारलेल्या प्रश्नावर दुसऱ्या दर्शक श्रोत्यांनी दिलेलं उत्तर आपण सार्वजनिक करतो आहोत, जेणेकरून ज्ञानाची चर्चा सगळीकडे होईल आणि ज्ञान देणे घेण्याची प्रक्रिया वाढेल. चला तर मंडळी, कालच्या एपिसोडमध्ये जो प्रश्न विचारला होता त्याबद्दल आपण बघू. पशुपक्षी आणि मानव यांच्या सहजीवनाबद्दल. मंडळी, खरं तर खूप चांगला प्रश्न आहे, कारण एकीकडे कावळ्या चिमण्याची संख्या कमी झाली आहे. प्राणी पक्षी सांभाळणं सर्वसाधारणपणे लोकांना परवडत नाही. त्यातही आता जंगलावर लोकांनी अतिक्रमण केल्यामुळं जंगलातले काही प्राणी आता मनुष्यवस्तीत येत आहेत आणि नव्याने काही दुःखद घटना घडत आहेत. या सगळ्यावर एक नवीन ज्या विषयावर चर्चा व्हावी हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता आणि त्याच अनुषंगानं शिवाजी भोसले किल्लारी यांनी जे उत्तर दिले ते आता आपण बघूया. ते असं म्हणतात की मानव आणि पशुपक्षी याच्यामुळं नैसर्गिक संतुलन राहतं आणि त्यासोबतच पर्यावरण रक्षणसुद्धा होत असतं. त्यासोबत मानवाच्या आर्थिक फायदे होत असतात. म्हणून पशुपक्षी आणि मानवाचं सहजीवन अत्यंत आवश्यक आहे. जणू काही ते एकमेकावर अवलंबून आहेत असं म्हणतात आणि त्यासोबतच पशुपक्षी यांच्यामुळं निसर्गसुद्धा वाचतो आणि पर्यावरणाला एक चांगली गती मिळते असं ते म्हणतात. म्हणजेच नैसर्गिक जीवनचक्र चालू राहण्यासाठी सुद्धा मानव पशुपक्षी हे एकत्र राहिले पाहिजेत किंवा सहजीवन त्यांचं राहिलं पाहिजे असं ते म्हणतात. कारण असं आहे की पशुपक्षी हे सातत्यानं मानवी जीवनासाठी आवश्यक असलेलं शुद्ध पाणी आणि प्राणवायू याचा साठा देत असल्यामुळं या दोन्हीची जास्त आवश्यकता आहे असं ते म्हणतात. मानव आणि पशुपक्षी यांच्या सहजीवनामुळं दोघांनाही त्याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. म्हणजेच पशुपक्ष्यांमुळं मानवाचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. त्याबरोबरच पशुपक्षी हे नैसर्गिक पातळीवर हवा आणि पाणी शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून ते सुद्धा मानवासाठी महत्त्वाचे आहेत. शिवाय ते सर्व निसर्गाचं जीवनचक्र चांगल्या पद्धतीने चालवतात. म्हणजेच नैसर्गिक समतोलासाठी पशुपक्षी आणि मानव यांचं सहजीवन अत्यंत आवश्यक आहे. नैसर्गिक जीवन चक्र चालवत असताना पर्यावरण रक्षण, फुलांचं परागीकरण, मानवी वस्तीसाठी अन्न आणि जंगल, निसर्ग, शुद्ध पाणी आणि प्राणवायू या सगळ्याच गोष्टी मानवी वस्तीला आवश्यक आहेत आणि त्या पशुपक्षी आणि जंगल याच्यापासून मिळतात. आर्थिक फायद्याचा जर विचार केला तर पशुधन हे मानवासाठी अन्न देत असतं. पाळीव प्राण्यामुळे सुद्धा मानवाला अंडी, मांस मिळतात, दूध मिळतं आणि स्थानिक अर्थव्यवस्थासुद्धा चांगली राहते. शेती आणि शिकार करण्यासाठी सुद्धा प्राणी आणि पक्षी असतात. सध्या जरी शिकारीवर बंदी असली तरी काही प्रमाणामध्ये पाळीव प्राण्यांच्या बाबतीमध्ये किंवा पक्ष्यांच्या बाबतीमध्ये माणूस त्याचं अन्न म्हणून सेवन करत असतो. मानवी कल्याणाचा जर विचार केला तर शारीरिक आरोग्य, भावनिक आरोग्य आणि संरक्षण शक्ती ही पशुपक्षी आणि मानवामुळं प्रदान केली जाते असं गृहीत धरलं जातं. सहज जीवनाचे तीन प्रकार आहेत. एक परस्परवाद आहे, दुसरं सहजीवनवाद आहे आणि परजीवीवाद आहे. त्याचा अर्थच असा आहे की मानवानं पशुपक्ष्याचं संगोपन करणं आणि त्यांना स्वीकारणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं मानवी संख्या वाढत असताना किंवा मानवी घरं वाढवत असताना आपणाला जंगलाला गृहीत धरावं लागेल, कारण शेवटी जंगल हे पशुपक्ष्यांचं राहतं घर आहे. आपल्या घरासाठी आपण त्यांचं घर काढून टाकतो. अशा वेळा जंगली प्राणी हे मानवी वस्तीमध्ये येतात आणि अशा घटना थांबवता येऊ शकतील, पण त्यासाठी मात्र पशुपक्षी जगले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं मानवी जीवनामधला आनंद कायम राहणार आहे. मंडळी, चला, खूप छान पद्धतीनं श्री शिवाजी बळीराम भोसले किल्लारीकर यांनी उत्तर दिले. आम्ही Sarvdarshan टीमच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आता नव्यानं आलेला पुढचा प्रश्न. नव्यानं आलेले आमचे एक मित्र असं म्हणतात, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर उमेदवार म्हणून जे कोणी उभारणार आहेत त्यांचा निश्चित विजय होण्यासाठी काय करता येईल? छान प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि ते असं म्हणतात की जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो, या ठिकाणी उमेदवार म्हणून जो कोणी माणूस थांबेल किंवा जी व्यक्ती थांबेल तिच्या निश्चित विजयासाठी काय करता येईल? चला तर मंडळी, पुढच्या एपिसोडमध्ये आपण याबद्दल बघणार आहोत. सध्या Sarvdarshan टीमच्या वतीने मी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. अद्यापर्यंत आपण जर Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावं, आवडलेला व्हिडिओ लाईक करावा आणि शेअर करावा. धन्यवाद.